तर राज्यात महिला आणि मुली सुरक्षित आहेत का असा सवाल विचारला जातोय. पण गेल्या काही दिवसांपासूनच्या घटना पाहिल्या तर याचं उत्तर महिला मुली अजिबात सुरक्षित नाही असं मिळेल. बदलापुरात 3.5 वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतल्या स्वच्छता कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केले. तर दुसरी घटना ही पुण्यातली आहे. अकोल्यामध्ये 6 विद्यार्थिनींचा शिक्षकाकडनं विनयभंग करण्यात आला. बदलापुरात 3.5 वर्षीय दोन विद्यार्थिनींवरती लैंगिक स्वरूपाचे अत्याचार करण्यात आले. तर लातूरात 4 वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाले. कळव्यामध्ये 11 वर्षीय गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आला. त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल उपस्थित केला जातोय. अधिक माहिती घेऊयात या संदर्भात निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, खरं तर बदलापूरमधली घटना ताजी असतानाच इतरही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या अशाच स्वरूपाच्या घटना समोर येऊ लागलेल्या आहेत. badlapur हे निमित्त झाले, मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्येच विद्यार्थिनींच्या बाबतीत अतिशय विचित्र आणि विकृत घटना घडतायत हे मात्र आता उघडकीस येऊ लागलंय. सध्या बदलापुरातली काय स्थिती?
प्रज्ञा, बदलापुरात आज सकाळपासून तणावपूर्ण शांतता आहे. रेल्वे सेवा सुरू आहे. काल आपण पाहिलं की कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रेल रोको आंदोलन झालं, जे तब्बल 10 तास चाललं. 10 तासांनी रेल्वे सेवा पुन्हा एकदा सुरू झाली. आज सकाळपासून तणावपूर्ण शांतता संपूर्ण शहरामध्ये आहे. अद्याप दुकानं किंवा आस्थापना उघडलेल्या नाहीयेत, मात्र काही वेळानं त्या उघडतील असं समजतंय. तर रेल्वे सेवा देखील सुरळीत सुरू आहे. आज दिवसभरात सुद्धा वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते जसे की सुषमा अंधारे असतील, संजय निरुपम असतील, हे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात भेट देणार आहेत आणि पोलिसांशी चर्चा करणार आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदलापूर शहरातली संपूर्ण इंटरनेट सेवा जी आहे ती आज पहाटेपासून बंद करून ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून कोणतेही फेक मेसेजेस व्हायरल होऊ नयेत आणि पुन्हा एकदा उद्रेक होऊ नये या हेतूनं ही इंटरनेट सेवा बंद केल्याचं सांगितलं जात आहे. आणि पुरेशी काळजी पोलीस प्रशासनाकडून घेतली जाते. कालच्या प्रकारानंतर कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी ही सगळी खबरदारी घेतली जाते.
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय तणावपूर्ण अशी शांतता ही सध्या पाहायला मिळते बदलापुरात. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निनाद. एकीकडे आपण बघतोय हा पोलिसांचा फौजफाटा बदलापूर रेल्वे स्थानकावरती दाखल झालेला आहे, तेव्हाची थेट दृश्य आहेत. आज बदलापुरातली ही सगळी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान पोलिसांनी सकाळीच बदलापूर रेल्वे स्थानकावरती पाहणी केली आणि त्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
Tell later. Will tell later.
इस पे किस किस तरह का कार्रवाई होगा और मतलब हाँ, सर, किस तरह का ऑफेंस रजिस्टर्ड किया है,
ये ऑफेंस is registered, गुन्हा दाखिल किया है. Yeah, some non bailable sections are applied.
कौन कौन सा सेक्शन लगाया है?
Some non bailable sections are applied.
तर बदलापुरात आजची काय स्थिती आपण बघूयात. बदलापुरात परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र तणावपूर्ण शांतता आहे. बदलापुरात जमावबंदी, इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक मात्र सुरळीतपणे सुरू आहे. badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणी SITची स्थापना करण्यात आली आहे. राज्यभरात विविध भागात या घटनेच्या निषेधार्थ आंदोलनं सुद्धा झाली आहेत. तर रेल्वे स्थानकात आंदोलन प्रकरणी 300 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल रोको, सरकारी कामामध्ये अडथळे, दगडफेक, दंगल घडवण्याचा प्रयत्न अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल झालाय. 28 जणांना कल्याण GRP पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अटकेतील आंदोलकांना कोर्टात हजर केलं जाणार आहे.